ए, भूत दिसलं आम्हाला, भूत.
रात्रीचा प्रवास आणि त्यात असा हा भयंकर रस्ता. मुंबईवरून रतनगडाकडे जायला आम्ही समृद्धी महामार्गाने प्रवास सुरू केला खरा, पण पुढे हा 8 किलोमीटर लांबीचा बोगदा पार करून आम्ही पोहोचलो ते भावली डॅमच्या दिशेने. रात्रीचा गडद अंधार आणि निर्मनुष्य असा हा रस्ता. गुगल मॅपने दाखवलेल्या या रस्त्यामुळे आम्ही पुरतेच फसलो. घोटी मार्गे जाण्याऐवजी आम्ही दुसऱ्याच रस्त्याने रतनगडाकडे निघालो होतो. त्यात रात्रीच्या अंधारात रस्त्यावर बसलेलं हे मानवी भूत. ह्या भूताने आम्हाला पुढच्या जंगलामध्ये वाघ असतात अशी सूचना आधीच दिली. मग मोठी हिंमत करून आम्ही ह्याच रस्त्याने पुढे निघालो. सुदैवाने एक चांगला रस्ता भेटला आणि आम्ही पोहोचलो बारी गावामध्ये. आम्ही पोहोचलोय कळसुबाईच्या पायथ्याशी जे गाव आहे बारी, तिथे रतनगडचा ट्रेक आहे, पण थोडा तिकडे जायला उशीर होईल म्हणून इथे ओळखीचं घर होतं. लास्ट टाइम आम्ही इथे थांबलेलो या मावशींकडे. तर आता आमचं जेवणाचा मस्त बेत झालेला आहे. इकडे चूल वगैरे पेटवले आम्ही आणि कांदे कापायला लावलेत केतनने. युवराज आहे, लास्ट टाइम आलेला कळसुबाईला, त्याच्यानंतर हर्षद. चूल मस्त पेटले बघा आपली. इकडे व्हेजची एक चूल मांडलेली आम्ही. इकडे आता नॉनव्हेज, इकडे चिकन शिजवतोय. दोन चुली मांडल्यात. जवळजवळ रात्रीचे किती वाजले? 11 वाजून गेले, 12 वाजले. बापरे, 12 वाजले. 12 वाजता आम्ही शिजवायला घेतले. जेवायला आम्हाला 1 वाजेल. चला आता जेवू आपण मस्त. चिकन मस्त बनवलं आम्ही, सॅलड आहे, रस्सा आणि डाळ आहे. रात्री लेट नाईट झोपल्यानंतर आम्ही पहाटेच उठून पोहोचलो ते भंडारदऱ्यामध्ये. सकाळचे 6:15 वाजलेत आणि हा भंडारदऱ्याचा व्ह्यू आहे. हे समोर आपल्याला दिसतंय ते भंडारदरा धरण. तर इथून जवळपास आता 20-24 किलोमीटर आहे Ratangad Fort. तर चला लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू. मग भंडारदऱ्यातच सूर्योदय पाहून आम्ही निघालो ते रतनगडाच्या दिशेने. रतनगडच्या अगदी जवळ पोहोचलोय. एक 7-8 किलोमीटर अंतर राहिलंय आणि सुंदर नजारा आपल्याला बघायला भेटतोय. त्याच्यानंतर हे बघा, हे असे वळणा वळणाचे रस्ते आहेत. सह्याद्रीच्या डोंगररांगा आणि त्यात वसलेले किल्ले पाहत पाहत आम्ही येऊन पोहोचलो ते रतनवाडीमध्ये.
जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलोय रतनगडच्या ट्रेकिंगसाठी आणि आम्ही पोहोचलोय आता रतनवाडीमध्ये. तर रतनवाडीमध्ये पोहोचल्यानंतर इथे आपल्याला हे मागे पुष्करणी तलाव जे आहे ते बघायला मिळतं आणि तिकडे आहे मागे अमृतेश्वर मंदिर. तर आपण पार्किंगमध्ये इकडे आपल्या गाडी जी आहे ती पार्क केली आहे आणि इकडे तुम्हाला होमस्टे वगैरे मिळतात. रात्री तुम्ही इकडे कॅम्पिंग पण करू शकता रतनवाडीमध्ये. तर चला आता आपण निघूया रतनगडावरती जायला. तर रतनवाडीतून आपण आपल्या ट्रेकला सुरुवात केलेली आहे. हा ट्रेक आपल्याला अजून एका मार्गाने करता येतो. साम्रद जे गाव आहे तिकडे मागे, त्या साम्रद गावातून सुद्धा हा ट्रेक करता येतो. तर नदीच्या कडेकडेने आपण चालत आलोय आणि ही घरं आहे तिकडे. नदी ओलांडून आपण पुढे आलो की मग हा असा रॉक पॅचचा रस्ता चालू झालाय. इथून डोंगर स्टार्ट झालाय, तिथपर्यंत जायचं आहे आपल्याला. एवढा मोठा गड फिरायचा आहे. इथून थोडंसं जंगल चालू झालंय आणि आज सोमवार आहे, त्याच्यामुळे गडावर जाणारी गर्दी नाहीये जास्त. चालता चालता एका ठिकाणी दोन रस्ते लागले आणि त्यात आम्ही झाडाला कपडा बांधलेला हा रस्ता निवडला. भयानक अशा जंगलामध्ये आम्ही रस्ता थोडासा भरकटलोय, कारण इथे वाटा भरपूर आहेत आणि काही इंडिकेशन्स नाही आहेत. खाली पाण्याचा आवाज येतोय, म्हणजे एकतर मोठा धबधबा असेल नाहीतर वाहणारी छोटी नदी असेल. हा बघा एक ओहोळ आहे, त्या ओहोळचा आवाज येत होता, म्हणजे वर धबधबा असेल. तिकडनं खालच्या बाजूने सरळ रस्ता होता आणि आम्ही थोडस रॉंग रूटने आलो. जवळपास अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ आम्ही या जंगलामध्ये भटकत होतो. कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यात बिबट्यांचा आणि वाघांचा वावर आहे ही गोष्ट काही नवीन नाही, त्यामुळे इथले ट्रेक हे ग्रुपसोबत करणं सुरक्षित आहे.
घनदाट जंगल आणि त्यात रस्ता आम्हाला अजून सापडत नाहीये. आणि फायनली आम्ही त्या जंगलातून बाहेर पडलोय आणि आपल्याला आता जो मेन रस्ता आहे तो भेटलाय आणि हाच रस्ता पकडून आपल्याला यायचं होतं. पण हा इकडे एक मुलगा आहे, याचं नाव आहे केतन. याने आम्हाला हा हा
तिथे रेबिन बांधलेल्या होत्या आणि एक दगडाला व्हाईट कलर केलेला होता, त्या रूटने आलोय.
याने आमचा रस्ता चुकवला.
त्याला मागे ठेवा आता.
पुढे एक धबधबा आहे आणि परत एकदा जंगल चालू झालंय. सहसा पावसाळ्यामध्ये हा Night Trek थोडा डिफिकल्ट होऊ शकतो, कारण रस्ते समजत नाही नीटसे. आणि आम्ही पहिला टप्पा पार करून इथपर्यंत आलोय. हे काही आंध्रावरून आलेले पर्यटक आहेत.
गॅसचा बाटला मोठा आहे ते.
इथे सर्वांवरती काका तुमचा आहे का या?
मेहनत बघ काकांची. गॅसचा बाटला.
हा, मग इथे असते कोण?
ए ए ए, बूट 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 तुम्ही थांबा.
माणूस आहे दुसरा.
इकडे मॅगी वगैरे आहे.
मॅगी आहे.
रतनगड पहिला टप्पा पार केलाय आणि दोन दुकान लागतात, एक ते मगाशी दाखवलं ते आणि हे माझ्या मागे येते. इथे बसायला बाकडे आहेत आणि मग इथून पुन्हा वरचा रस्ता आहे. तर आता आम्ही निंबू पाणी पितोय.
रतनगड.
आता रस्ता चढाई आहे, जरा स्लोप मोठा आहे.
लावलाय
परत एक टप्पा पार केल्यानंतर आपल्याला मध्ये परत एक काकांचं दुकान दिसतं. इथे पण आपण आपला टेंट लावू शकतो रात्री.
कुठे आहेत?
इथे रात्री टेंट लावले असतील ना?
हा, लावते.
हा, लावतात ना. मग इकडे रात्री बिबट्या वगैरे
बिबट्या आहे ना, बिबट्या नाही काय करतो.
नाही करत?
इथं आम्ही काय बिबट्या.
बिबट्या नाही काय करत? <laughs> हा,
आम्ही काय मी राहतोय, काय वाटा नाही येतोय.
मग 2 दिवस तुम्ही वस्तीला इकडेच का? मग इथं राहता?
हा.
आज मुक्काम आहे,
शनिवार रविवार काय? तुम्ही इथे राहता?
आताच बिबट्यानं असा उकारलाय आणि
उद्या वाट
हा, कुठे?
गावंडाळा केलाय गावात.
खाली?
आम्ही या रस्त्यानं आलो ना, असा गावात मोडलाय, असा उकारलाय, टापरलाय, गेले लगेच समजत आहे ना.
हा
लय मोठा होता, एवढी जागा मोडली होती
हा हा हा.
अच्छा,
बिबट्याला असल वाटत. आम्ही
मग रतनगडला बिबट्या आहे.
दिवसा काय नसते का रात्री?
दिवसा नाही काय
दिवसा काही भीती नाही, रात्री जर कोणी तुम्हाला जास्त ग्रुप नसेल मोठा तर भीती असू शकते.
तुम्ही आता खाली उद्या उतरणार का? उद्या संध्याकाळी आलेत कधी?
जर तुम्ही सोलो ट्रेक करत असाल किंवा दोघे तिघे जण ट्रेक करत असाल तर थोडी भीती आहे.
आज सकाळी आले.
कोकण सरबत.
आणि बरोबर या दुकानाच्या इथून रतनगडचा हा बोर्ड.
काय नाही चालेल, फ्रेश दिसते बाई.
आता इकडे एक रस्ता गेलाय, पण हा बोर्ड लावलाय, तर हा रस्ता कुठे गेलाय विचारू. काका, हा रस्ता हरिश्चंद्रगड, म्हणजे हरिश्चंद्रगडला आपण रतनगडावरून जाऊ शकतो.
किती किती लांब आहे इकडनं?
मागच्या 2 ते 2.5 तासांपासून आम्ही या घनदाट जंगलातून चालत होतो. रतनगडचा ट्रेक हा मध्यम स्वरूपाचा जरी असला तरी पावसाळ्यामध्ये काही ठिकाणी वाट निसरड्या स्वरूपाची आहे. एकदा का ही बिकट वाट पार करून आपण वर पोहोचलो की समोर आपल्याला दिसतं ते भंडारदरा धरणाचं अथांग असं जलाशय. आपण पोहोचलोय त्या सिड्यांपर्यंत, रतनगडच्या सिड्या. आणि ही बघा पिवळी सोनकी. ऊन वाढलंय, जवळपास 10:30 वाजलेत, 2.5 तास झाले आम्ही ट्रेक करतोय. आम्ही भंडारदऱ्यामध्ये थोडा टाइमपास केला, त्याच्यामुळे इथे पोचायला उशीर झाला. आम्ही 6 वाजताच निघालो होतो, 5:30ला निघालेलो आम्ही कळसुबाईच्या पायथ्यापासून, तिथून बारीपासून एक तासाचा रस्ता होता. म्हणजे इथे पोचायला 6:30 वाजता आम्ही पोचायला पाहिजे होतो, पण आम्ही पोहोचलो 8 वाजता. एक कपल आहे, ते आंध्रावरून आलेत, आंध्र प्रदेशवरून खास रतनगड बघायला आलेत. आणि मागच्या 2.5-3 तासापासून ते पण आमच्या जोडीला चढतायत, तर त्यांच्या हिमतीला दाद आहे. पायऱ्या चढताना हे बघा, एक खालून पण सीडी आहे,
आणि जाणाऱ्यासाठी की येणाऱ्यांसाठी
ही जाणाऱ्यांसाठी, ती येणाऱ्यांसाठी. आणि रतनगडचा पहिला दरवाजा,
जो असा काही दिसतो.
इकडनं पण एक सीडी आहे, इकडनं पण एक सीडी आहे. हा आहे रतनगडाचा पहिला दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा. दरवाजाच्या माथ्यावर भैरवनाथाची मूर्ती आणि डावीकडे कातळात कोरलेली श्री गणेशाची मूर्ती. हा सुळका जो दिसतोय ती खुंट आहे. त्याच्यानंतर हा AMKची लाईन आहे, ही AMK Alang Madan Kulang. आणि त्याच्यानंतर हा इकडचा जो आहे तो आहे कळसुबाई, सर्वात उंच शिखर.
हो हो, ये बघ माकड बघ.
ए बाबा,
आणि इकडे माकड आहे, माकड.
व्लॉग मध्ये घे त्याला.
फोटो काय आपले पूर्वज.
मग ह्या दरवाजातून पुढे न जाता आपण उजवीकडे गेलो की आपल्याला लागतं रत्नादेवीचं मंदिर. असं म्हणतात की कात्राबाई, रत्नादेवी आणि कळसुबाई ह्या तीन बहिणी होत्या. त्यांचीच नावे या शिखरांना देण्यात आली आहेत. त्या सीड्या चढलो की आपण पोहोचतो गडावरती. चॉकलेट खातो त्याच्यामुळे प्रोनाऊन्सिएशन गडबड. हा नजारा बघा, कसला नजारा आहे. हा सह्याद्रीची डोंगर रांग. हो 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 हो. आणि ही पूर्ण दरी आहे,
ऐक नाही.
खोल दरी, ऑप्शन काहीच नाहीये, डायरेक्ट खाली स्वर्ग नाही नरक. हे बघा. हे पाण्याचे टाके सोडून आपण पुढे गेलो की मग आपल्याला समोर दिसतो तो गोलाकार बुरुज. यालाच राणीचा हुडा म्हणून ओळखले जाते. सहसा बुरुज हे किल्ल्याच्या कडेला बांधलेले असतात, परंतु रतनगडावरचा हा बुरुज किल्ल्याच्या अगदी मध्यभागी आहे. त्याचा पुराण काळात काय वापर केला जात असे हे जरी ठाऊक नसलं तरी आताच्या काळामध्ये याचा वापर रील बनवण्यासाठी केला जातो हे मात्र नक्की. चला आपण जाऊया आता पुढे. इकडे मस्त फुलं आहेत. रतनगडाचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात फुलणारी सोनकीची फुले. याशिवाय दर 7 वर्षांनी इथे कारवीची फुले येतात. यानंतर आम्ही जाऊन पोहोचलो ते गडाच्या त्र्यंबक दरवाजापर्यंत. अत्यंत भव्य दिव्य असा हा दरवाजा पाहिल्यानंतर आम्ही पोहोचलो ते कोकण दरवाजापाशी. हा गडावर येण्याचा आणखी एक मार्ग आहे, परंतु इंग्रजांनी इथे येण्याचा हा प्रवेशमार्ग पूर्णपणे उद्ध्वस्त केल्याने इथून गडावर येणे कठीण आहे. दुपारचे 1 वाजलाय आणि खूप टाइमपास केला. 8 वाजता ट्रेक करायला चालू केलेलो आणि जवळपास आम्ही 11पर्यंत वर आलेलो. त्यानंतर आम्ही मॅगी वगैरे बनवली, ती खाऊन आता पुढचा ट्रेक करतोय. आता गड फिरतोय आम्ही. यानंतर आम्ही जाऊन पोहोचलो ते पाण्याच्या अशा ह्या 7 टाक्यांजवळ. अशा ह्या 7 टाक्या आपल्याला अनेक गडांवर पाहायला मिळतात, कारण ह्या 7 टाक्या म्हणजे सप्तमातृका. ह्या टाक्यांमधील पाणी आपण पिण्यासाठी वापरू शकतो. ह्याच्या पुढे चालत गेल्यावर आपल्याला एक कोरडे टाके भेटते. आपण आहोत रतनगडावरील जी नव्याने शोधलेली गुहा आहे त्या गुहेमध्ये. नुकतं तिचं खोदकाम केलंय.
डायरेक्ट नाही जाऊ शकत. नाही, इकडे वाट आहे मध्ये.
तर आतमध्ये पूर्ण अंधार आहे आणि काय दिसत नाही.
चढ आहे मध्ये. Dipraj टॉर्च आहे ना? पाणी नाही. टॉर्च आहे ना तुझी?
एक मिनिट, मी टॉर्च आणतो. ए, टॉर्च दे, टॉर्च. ती टॉर्च आहे बघ तिथे.
ही बघ इथे याच्याकडे.
इकडे आहे रे बाबा.
आतमध्ये आम्ही चाललोय. या गुहेमध्ये आपल्याला दोन टाक्या दिसतात. एका टाक्यामध्ये पाणी आहे तर दुसरे टाके हे सुके आहे. परंतु आतमध्ये गडद अंधार असल्यामुळे आम्हाला हे टाके नीट न्याहाळता आले नाही. हर्षद, हर्षद तिकडे बघ, ती बॅटरी बघा इथपर्यंत.
600 लोक बसते, 600, 800, 1000.
नाही नाही, गुफा बघितली आपण, तर गुहेमध्ये पाणी साचलंय. ती गुहा सोडली की त्याच्या पुढेच लगे असा हा कडा आहे. आता रतनगडाचा इतिहास थोडक्यात पाहूया. रतनगड हे गडाचे नाव गडावर अधिष्ठापित असलेल्या रत्नाई देवीमुळे आहे. रतनगड म्हणजे प्रवरामाईचे उगमस्थान. झांज राजाने 10व्या किंवा 11व्या शतकात 12 नद्यांच्या उगमस्थानी 12 मंदिरांची स्थापना केली. त्यातील प्रवरेच्या उगमावरील रतनवाडीमधील अमृतेश्वर मंदिर हे देखील एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा किल्ला स्वराज्यात होता, परंतु 1688 मध्ये मुघल सेनानी मातब्बर खान याने हा किल्ला त्याच्या ताब्यात घेतला. आपण पोहोचलोय नेढ्यामध्ये. हे आहे रतनगडावरचं नेढं. आपण आता आहोत रतनगडच्या या नेढ्यामध्ये. या नेढ्यामधून आपण जर या साईडला बघितलं तर आपल्याला संपूर्ण जी Bhandardara धरणाची लाईन आहे ती पूर्ण दिसते. आणि त्यानंतर Ratanwadi, जिथून आपण ट्रेक स्टार्ट केलेला, ते Ratanwadi पण पूर्ण आपल्याला गाव खाली दिसतंय. एकंदरीत इकडचा जो नजारा आहे तो एकदम म्हणजे स्वर्गापेक्षा कमी नाही, एवढा खतरनाक दृश्य आहे. मातब्बर खानाकडून पुन्हा एकदा गड मराठ्यांकडे आला होता. इंग्रजांचे राज्य येण्यापूर्वी मराठ्यांच्या काळात खूप जास्त महत्त्व रतनगडास होते. अलंग, मदन, कुलंग हे किल्ले, राजूर, सोकुलीचा प्रदेश हा रतनगडाच्या आधिपत्याखाली येत होता. At the top of Ratangad, शेवटचं टोक, बॉटल घे आणि रतनगडाचा टॉप.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आता टॉप वरून जर बघितलं आपल्याला तर त्या तिकडे आहे Ratanwadi गाव.
तिकडून उतरायला आहे त्या तिथं तिकडून ते बाजून जायला उतरायला रस्ता आहे तो बघ.
नाही नाही, त्या टोकावर जायला रे तो.
इकडनं आपण टॉपला गेलो, परत नेढ्यामध्ये आलोय आणि आता नेढ्यामधून आपण इकडनं उतरू. तिकडे एक दरवाजा आहे.
नानासाहेब पेशव्यांच्या काळात बालाजी कराळे हे पेशवाईमधील रतनगडाचे किल्लेदार होते. 1763 मध्ये महादेव कोळी जयाजी यांच्या ताब्यात किल्ला होता. 1820 मध्ये कॅप्टन गॉर्डनने किल्ला शिताफीने लढत ताब्यात घेतला. त्याने किल्ल्यावर गोविंदराव खाडे यांना किल्लेदार म्हणून नेमले. 1824 मध्ये म्हणजे फक्त 4 वर्षातच रामोजी भांगरे या आदिवासीच्या नेतृत्वाखाली उठाव करून किल्ला पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आला. पण इंग्रजांनी किल्ला काहीच काळात ताब्यात घेत गडावरील कोकण दरवाजातील मार्ग उद्ध्वस्त करून पुन्हा गडावर अशी गोष्ट होणार नाही याची खबरदारी घेतली आणि त्यानंतर बराच काळ हा किल्ला इंग्रजांच्याच ताब्यात राहिला. हा आहे रतनगडावरचा अजून एक दरवाजा. याला साम्रद दरवाजा म्हणून ओळखले जाते.
साम्रद मार्गे ट्रेक केल्यास आपण ह्या दरवाजातून रतनगडावर पोहोचतो. आपण त्या बाजूने आलो होतो, आता उतरताना दुसऱ्या बाजूने उतरतोय. दुसऱ्या बाजूने जाताना हे एक पाण्याचं टाकं, यातलं पाणी एकदम चांगलं आहे, पिण्यायोग्य आहे.
दुसऱ्या बाजूने उतरताना आपण पुन्हा येऊन पोहोचतो ते गणेश दरवाजापाशी आणि आपली गडाला संपूर्ण प्रदक्षिणा देखील पूर्ण होते.
जाताना आमच्या सोबत एक कुत्रा आहे, तो आता उतरतो आमच्या जोडीला. तर रतनगडाचा ट्रेक आमचा कंप्लीट झालेला आहे आणि आम्ही परत त्या पायऱ्यांपाशी पोहोचलोय. खूप सुंदर ट्रेक आहे आणि स्पेशली सोनकीची फुलं जी आहेत ती बघण्यासाठी आम्ही आलेलो. तर खूप फुलं आलेली आहेत, आता आठवडाभरात जातील, शेवटचा आठवडा आहे आणि आता पाऊस पण गेलेला आहे, कडक ऊन पडतंय, त्याच्यामुळे पुढच्या आठवड्यानंतर ती दिसणार नाहीत. तर खूप छान ट्रेक आहे, नक्कीच एकदा तुम्ही पण हा ट्रेक करा. हा व्लॉग इथेच एंड करतो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओ. जय शिवराय.
जय शिवराय.
लोकेश भाई.